जिल्हाधिकाऱ्यांना पण निवेदन दिलंय. काय मागणी आहे आणि काय केलं पाहिजे शासनाने?
ते कसं आहे, आपला जिल्हा संपूर्ण मराठवाडा पावसाने झोडपून काढलेला आहे. शेतातली पिकं तर गेलीच गेली, पण रान देखील खरडून गेलं आहे. अशा या काळामध्ये आपण तुळजाभवानी ट्रस्टमधून काहीतरी प्रसाद म्हणून मदत करावी ही मागणी केली आहे. यापूर्वी नांदेडला आणि सांगली, मिरज पाणी शिरलं होतं, त्यावेळेस साड्या होत्या, आम्ही त्या लोकांना साड्या गट्टे बांधून ट्रकमधून पाठवून दिलेल्या होत्या. अशा पद्धतीनं काय मदत करता आली तर तुळजाभवानीचा प्रसाद म्हणून आपल्या जिल्ह्यामध्ये असा असा भू भूकंप टाईप असा पूर कधी आलेला नव्हता. अनेकांची घरं उद्ध्वस्त झाली. सर्वे करून तुळजाभवानी ट्रस्टमार्फत आपण मदत करावी ही आमची मागणी आहे. आणि लवकर हे पंचनामे जे करू आहेत, हे पंचनामे शेतात पाय ठेवायला जागा नाही, जाऊ शकत नाही, चिखल आहे. आता आमचे नॅशनल शेत आहे, आम्ही खाली उतरू शकत नाही. हे पंचनामे व्हायला दहा महिने लागते, होणार का पंचनामे लवकर? होऊ शकत नाही. सरसकट ते काय पेरा आहे तो पेरा तुमच्या अधिकाऱ्याकडून घ्या. माझा समजा एक दहा एकर सोयाबीन आहे, पाच एकर हे आहे, ते आहे, तर तुम्हाला जे नियमात देता येईल सर्वे न करता ताबडतोब देणं द्यावं, अशा प्रकारची मागणी आम्ही शासनाकडे कलेक्टर मार्फत केली आहे.
शासनाने जुलै आणि ऑगस्ट हेक्टरी साडेआठ हजार रुपये अनुदान जाहीर केलं. याकडे कसं पाहता? शासनाने श- हेक्टरी साडेआठ हजार रुपये अनुदान जाहीर केलेलं आहे ऑगस्ट अ, जुलै आणि ऑगस्ट, याकडे कसं पाहताय? पुरेसे आहे का?
साडेआठ हजार आणि त्यात त्यांनी काय केलं, दोन हेक्टर, बरोबर आहे ना? पण माझं दहा हेक्टर आहे, त्याला कसं काय करायचं? मार्ग होईल, त्याचा सर्वे होईल. आज ताबडतोबीनं की शेतकऱ्याला गळफास लागलेली आहे. अनेक शेतकरी पाण्यात धाव फोडतायत, टी व्हीवर बघतायत, पेपरमध्ये वाचताय, काय त्यांच्या मदतीकरता धावून गेलं पाहिजे शासनाने, ताबडतोब दिलं पाहिजे. आज सर्वे करणार म्हणजे कसं करणार तुम्ही? शेतात सर्वे.
आरोग्याच्या बाबतीत ज्या घरांनी पाणी शिरलेलं आहे असे उतारावरती घरं आहेत, वस्त्या आहेत, अजूनही ते लोक बाहेर चूल चुली पेटवतात. काल मी दौरा करून बघितलं, अजूनही ते बाहेर करतात. अणदूरला आहे, फुलवाडीला आहे, त्या लोकांना समजून सांगू.